अध्याय एकशे पासष्ट. ओम नमो नर्मदाये. सिद्धेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले, महाराज, श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर सिद्धांद्वारा स्थापित श्री सिद्धेश्वर नावाचे उत्तम तीर्थ आहे. महाराज, त्या श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर स्थित असलेल्या सर्व तीर्थात पवित्र पुण्यप्रद हे तीर्थ आहे. त्या तीर्थात मनुष्याने स्नान करून पितृदेवतांचे तर्पण करावे. हे भरतवंशोत्पन्न राजा, तिथेच पितृगणांच्या उद्देशाने जे श्राद्ध करतात, दान करतात, त्यांचे पितृगण बारा वर्ष निसंशय तृप्त राहतात. त्या तीर्थात जो स्नान करून भक्तिपूर्वक श्री शिवशंकराचे पूजन करतो, तसेच रात्री जागरण करून पौराणिक कथांचे पठण करतो आणि पुन्हा पवित्र पा प्रातःकाळी यथाविधी स्नान करून श्री शिवशंकराचे दर्शन करतो, तो उत्तम गती प्राप्त करतो. पूर्वी महाभाग्यशाली, योगसिद्ध, महाव्रतशाली कपिल आदी सिद्ध महर्षींनी परब्रह्माचे चिंतन करत श्री नर्मदाच्या प्रभावाने सिद्धी प्राप्त केली. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील सिद्धेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे पासष्टवा अध्याय पूर्ण झाला. अध्याय एकशे सहासष्ट. सिद्धेश्वरी तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर सिद्धेश्वरी देवी पापनाशिनी वैष्णवीचे उत्तम स्नान पाहून परमानंद प्राप्त झाला. सिद्धेश्वरी अत्यंत प्रसन्न झाली. त्या तीर्थात मनुष्याने स्नान करून पितृदेवतांचे पूजन करावे. जो भक्तीने देवीचे दर्शन घेतो तो सर्व पापातून मुक्त होतो. अष्टमी आणि चतुर्दशीला स्नान करून कोणत्याही वेळी देवीच्या दर्शनाने पुत्र मृत झालेल्या स्त्रीला अथवा वांज स्त्रीला सुद्धा शीलवान पुत्र, गुणवान पुत्र प्राप्त होतो. राजा, त्यानंतर संगमात स्त्री व पुरुषाने स्नान केल्यास देवी संतुष्ट होऊन पुत्र तसेच धन देते. दर्शन केल्यावर पूजित झालेली देवी वंशाची रक्षा करते. निरंतर पूजित झाल्यावर देवी संततीचे निसंशय रक्षण करते. महाराज, त्या तीर्थात नवमीला स्नान करून उपवास करत शुद्ध श्रद्धेने पवित्र चित्ताने भक्तिपूर्वक जो मनुष्य देवीची पूजा करतो तो पुरुष देवांनाही दुर्लभ उत्तम लोकात जातो. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील सिद्धेश्वरी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे सहासष्टवा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.
अध्याय एकशे सदुसष्ट. श्री मार्कंडेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. राजा युधिष्ठिरने विचारले, महामुनी, श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर तुमच्या चिन्हाने युक्त तीर्थ व त्याच्या उत्पत्तीचेही आख्यान आपण कथन करावे. तेव्हा मुनिश्रेष्ठ मार्कंडेय वदले, पूर्वी कृतयुगाच्या आरंभी दक्षिण दिशेला सर्व गुणांनी युक्त उत्तम विंध्याचल पर्वतावर नियमयुक्त नियमित भोजन करत ऋषींनी केलेल्या अतिथीने म्हणजे आतिथ्याने कृतकृत्य होऊन मी दंडकवनात अनेक दिवस निवास केला. महाभाग युधिष्ठिर, तिथे चिरकाल सुखाने निवास केल्यावर त्या ऋषींना विचारून शिष्यांसह परतून सर्व पाप विनाशक पवित्र रमणीय नर्मदा तटावर आलो मी. तिथे ब्राह्मणांनी युक्त मी ब्रह्मचारी, सुप्रतिष्ठित गृहस्थ, वानप्रस्थ, यती, नियमित आहार व इंद्रियांवर ताबा मिळवलेले तपस्वी, तसेच कामक्रोधारहित महाभाग्यशाली संन्यासींनी घेरलेल्या आश्रमाची रचना करून त्यांच्यासह तिथे दहा हजार वर्षापर्यंत उग्र तप करून प्रभू वसुदेव वासुदेव तसेच सर्व करता ईश्वराची आराधना केली. तप व नियमांनी युक्त होऊन तप जप करत मी श्री नर्मदा तटावर स्थित झालो. राजा युधिष्ठिर, त्यानंतर तिथे वर देणारे प्रत्यक्ष सूर्यासमान उमा आणि लक्ष्मीने विभूषित दोन देव प्रगट झाले. तेव्हा मी भक्तिपूर्वक त्या देवांना प्रमा प्रणाम करून सांगितले, श्रेष्ठ वरदायी कल्याणकारी महाभाग्यवान देव, मी दोन्ही देवांकडून धर्मस्थिती आणि भ उत्तम भक्तींचे प्रार्थना करतो. तसेच मी वृद्धावस्थारहित भक्तीने युक्त होऊन पंचविशीच्या तरुणांसारखा राहावे. शिवाय आपण दोघांनी निश्चितच देवांसहित या स्थानी नित्य निवास करावा. युधिष्ठिर, मी असे सांगितल्यावर त्या भगवान श्रीकृष्ण व श्री शिवशंकराने तेथे निवास केला. देवांनी मला सांगितले, या स्थानी इंद्र आणि आदी सर्व देवांसह आम्ही दोघे स्थित आहोत असे समजावे. हे सांगून ते देव तिथे अंतर्धान पावले. मी सुद्धा कृतकृत्य होऊन भगवान श्री शिवशंकर आणि अविनाशी श्री श्रीकृष्णाची स्थापना एक चित्ताने करून यथाशक्ती पूजा केली. त्या तीर्थात स्नानाने सुचिरभूत होऊन मार्कंडेश्वर नावाने प्रसिद्ध त्रैलोक्यनाथ श्री विष्णूंचे पूजन करावे. त्यामुळे तो उत्तम वैष्णव शैव शैव स्थानात जातो. अंतःकरणात तावा असलेल्या दूध, दही, तूप, मध आणि श्री नर्मदा जलाने तसेच उत्तम गंध, धूप, उपहार व विधी विविध नैवेद्याने श्री मार्कंडेयाचे भक्तिपूर्वक पूजन करावे. अशा प्रकारे भक्ती तत्पर मनुष्याने श्री विष्णू प्रीत्यर्थ जागरण करावे. राजा, अशा प्रकारे स्नानादी क्रिया करून ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी उपवास करून त्या वैष्णवाने द्वादशीला पुन्हा देवपूजन करावे.
राजेंद्र, अशा प्रकारे तो मनुष्य चतुर्दशी आणि एकादशीला व्रत करून विष्णू लोक प्राप्त करतो. तो शिवलोकातही शिवगणासमान परमप्रसन्न होतो. तिथे तो एकाग्र चित्ताने पितृगणांच्या उद्देशाने श्राद्ध प्राप्त करतो आणि तो पितृगणांच्या उद्देशाने श्राद्ध करतो, त्याचे पितर निसंशय अक्षयतृप्त होतात. निर्धाराने मौन पाळून श्री नर्मदा स्नान करून संध्या उपासना झाल्यावर तिथे बसून गायत्रीचा जप करावा आणि विधिपूर्वक पितृदेव व पितृगणांचे तर्पण करून भगवान श्रीकृष्ण मार अथवा मार्कंडेश्वरा समक्ष स्थित होऊन इथे प्रयत्नपूर्वक ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदांच्या मंत्रांचा जप करावा. जो इथे ऋग्वेद, यजुर्वेद या वा सामवेदाच्या एक ऋचाचा जरी जप करतो त्याला ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेदाच्या स्वाध्यायांचे फल प्राप्त होते. तिथे एका ब्राह्मणाला भोजन दिल्यावर करोडो ब्राह्मणांचे भोजन सिद्ध होते. पुत्र मृत झालेली स्त्री, वांझ स्त्री व केवळ एक कन्या झालेल्या स्त्रीने वेद तत्वज्ञ ब्राह्मणाद्वारा रुद्रमंत्राचा विधिपूर्वक जप करावा. हे राजेंद्र, शिवलिंगाच्या दक्षिण भागाजवळ स्थित कल्याणकारी कलशाच्या जलाने भगवानाला स्नान घातल्यास दीर्घायू आणि निष्पाप पुत्र प्राप्त होतो. जो मार्कंडेश्वर क्षेत्री राहून तेथील दूरवर पसरलेल्या वृक्षराईचे दर्शन घेतो तो ब्रह्महत्या आदीपासून मुक्त होतो, असे श्री शिवशंकराने स्वतः सांगितले आहे. नृपश्रेष्ठ, जो भक्तिपूर्वक पठण श्रवण करतो तो सर्व पापातून निसंशय मुक्त होतो. याचे पठण श्रवण यश, आयुष्य आणि धन वर्धन करणारे, याशिवाय दुःस्वप्न व सर्व पापांचा नाश करणारे आहे. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्री मार्कंडेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे सदुसष्टावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.